अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. परी बघ बेटा, दाखव मला क कुठे कुठे क आहे. मला बोट ठेव, ठेव बोट. Very good. बघ अजून बघ, पुढच्या ओळीवर बघ, बघ पुढच्या ओळीवर कुठे क आहे का? पुढच्या पूर्ण ओळीमध्ये एक एक बोट ठेव बरं, ठेव बरं. हां, व्हेरी गुड. लच्या बाजूला क आहे, बरोबर. पुढे बघ, अजून बघ, बघ बरं कुठे क आहे. Very good. अजून अजून शोध, कुठे आहे ते? छोटे छोटे अक्षर आहेत, थांब, आपण मोठे अक्षर घेऊ. हां, हे बघ, टीचर धरतील याला. हं. हे बघ, राहा उभी राहा, टीचरजवळ उभी राहा. हे बघ, हां, दाखव मला कुठे कुठे क आहे.
बरोबर, व्हेरी.
हां, अजून क कुठे आहे? Very good. अजून क कुठे आहे? क शोधा. व्हेरी गुड, शाबाश. बघ अजून. Very good.
अजून.
क शोधता आला दादाला. कुठे आहे क? बघ, तो अर्धाच गोल आहे तो पूर्ण. हां, व्हेरी गुड.
अजून खाली.
Very good. अजून बघ. Very good. अजून कुठेतरी आहेत वाटतं क. बस बरं खाली.
खाली बेस.
हां, शाबाश शाबाश. तुझ्यासाठी टाळ्या उदे बरं, वाज जोरात टाळ्या. परीला काय ओळखता आला? क.